सर, अ, काल दोन्ही सभागृहामध्ये मराठा आरक्षणाबाबत विधेयक संमत झालं, त्यानंतर सर्वत्र जल्लोष करण्यात आला. मात्र जरांगे पाटील यांची भूमिका जरा वेगळी दिसते. ते असं म्हणतायत की सगळ्या सोयऱ्यांबाबत जी अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी करा अशी आमची मागणी होती, मात्र वेगळंच केलं. त्यामुळे आता ते पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत, आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. कसं पाहताय?
एक लक्षात घ्या, मुख्यमंत्री महोदयांनी वरच्या सभागृहामध्ये जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मराठा आरक्षणाचा तिढा सोडवल्यानंतर आम्ही मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. आता जरांगे पाटलांनी जो शासन निर्णय आहे तो अगोदरच बच्चू कडू त्या ज्यावेळेस अंतरवाली सराटीला घेऊन आले होते त्यावेळेस त्यांनी स्वतः त्याचं वाचन केलेलं आहे. एक व्हिडिओ आता मी ट्विटरवर बघतोय, त्या ट्विटवर असा व्हिडिओ पण आहे की जरांगे पाटलांनी शब्दन शब्द वाचलाय. यानंतर त्यांना विश्वासात घेऊनच मुख्यमंत्र्यांचं जे शिष्टमंडळ होतं ते वारंवार त्यांना भेटत होतं आणि सर्व हे सगळं तयार झाल्यानंतर हरकती मागवल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. दोन्ही सभागृहामध्ये विधेयक मंजूर झालं आणि अजूनही जर जरांगे पाटलांचं समाधान होत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः विनंती केली आहे की एकदा कायदेशीर बाबी समजून घ्या आणि आता आंदोलन त्यांनी कृपा करून करू नये. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळेल असाच तो मसुदा तयार झालेला आहे. त्याच्यामुळे आता आंदोलन करण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. त्यांनी स्वतः ती भूमिका बाजूला ठेवावी आणि सरकारने जे जे काही सहकार्य केलं त्यामध्ये स्वतः म्हणजे सरकारच्या निर्णयाचं स्वागत करून जरांगे पाटलांनी आता कुठलंही आंदोलन करू नये असं महायुतीचा एक घटक म्हणून आमची त्यांना विनंती आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच तयारी करतायत, प्रत्येकजण चांगला उमेदवार देण्यासाठी प्रयत्न करतायत, मात्र तुमच्याच राष्ट्रवादीतल्या आता दोन्ही गटामध्ये अशी चुरशीची लढाई पाहायला मिळते. रायगडमध्ये पाहिलं तर आपण सुनील तटकरेंचे भाऊ अनिल तटकरे यांना आता शरद पवार गटात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना उपाध्यक्ष करण्यात आलेलं आहे. कुठेतरी त्यांना देखील आता हे प्रतिस्पर्धी दिलं जात आहे.
सुनील तटकरेंना धक्का देण्याची तयारी आहे का?
नाही, हे बघा, <clears throat> राष्ट्रवादीत दोन गट झालेत का तर नक्कीच झाले, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांकडे आहे यात काही दुमत असण्याचं कारण नाही. आता काल परवा जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला तिकडं असं वाटत होतं की सुप्रीम कोर्ट डायरेक्ट स्टे देणार या निर्णयाला, पण तसं न होता सुप्रीम कोर्टाने काही काळ त्यांना दिलासा देण्याचा एक निर्णय घेतला. त्यानंतर आता तिकडच्या गोटात अस्वस्थता येणं साहजिक आहे. आता रायगडमध्ये सुनील तटकरे साहेबांच्या विरुद्ध उमेदवार देणं, बारामतीमध्ये अजितदादा जर उमेदवार देत असतील तर त्यांच्या विरुद्ध आपला उमेदवार कायम ठेवणं, जिथे जिथे अजितदादाच्या नेतृत्वात लोकसभा लढवल्या जातील त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हे करण्याचा प्रयत्न केला जाईल. काल तटकरे साहेबांचे बंधू तुम्ही सांगता त्याप्रमाणे ते त्यांना घेतलं गेलं. आज मला वाटते आणखी त्यांच्या कुटुंबातले एक त्यांचं नाव काय, योगेंद्र पवार म्हणून एक तरुण आहेत, ते पण सध्या सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. तर जाणीवपूर्वक अजितदादांनाच त्याच्यामध्ये बदनाम करण्याची सुपारी त्या गटाने घेतली आहे का हे बघितलं पाहिजे. पण रायगड हा तटकरे साहेबांचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी रायगडमध्ये त्यांचंच वर्चस्व कायम राहील. जिथे जिथे महायुतीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वात लोकसभा लढवल्या जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचाच विजय होणार, यात कोणाच्याही मनात शंका नाही, अगदी साहेबांच्या मनात सुद्धा
मिटकरी साहेब, काल भुजबळांनी एक वक्तव्य केलंय, जर माझ्यावरती हल्ला होतोय तर जरांगेंना अटक करा.
नाही. आता त्यांनी काय पत्रकार परिषद घेऊन वक्तव्य केलं हे मी स्वतः ऐकलं नाही. काल देवगिरीवर बैठक, नियमित बैठक पार पडली, त्यामध्ये पण याबाबत काही झालं असं मला माहीत नाही, हे तुमच्या माध्यमातून कळतंय. ह्या प्रश्नाचं उत्तर भुजबळ साहेबांनाच आपण विचारावं असं मला वाटतं.
श्रीनिवास पवारांचे पुत्र जे आहेत ते आता शरद पवारांना एकंदरीत मदत करताना पाहायला मिळत आहेत. हे कुठेतरी नांदी आहे का घराण्याची वरती येण्याची किंवा एकंदरीत विशेषतः अजित पवारांना टार्गेट करण्याची?
नाही नाही, हे बालमित्र मंडळाच्या अध्यक्षाला धोक्याची घंटा आहे. योगेंद्र पवारांचं तिथं जाणं म्हणजे बालमित्र मंडळाच्या अध्यक्षाला ओव्हरटेक करून पुढे जाणं ही बालमित्र मंडळाच्या अध्यक्षासाठी धोक्याची घंटा आहे. नांदी म्हणणार नाही.
ओके, लोकसभेच्या अनुषंगाने एकंदरीत बघतो सर्वांची तयारी झाली आहे. एकंदरीत सीट शेअरिंग वरती फार चर्चा करतायत, काय एकंदरीत चाललंय ते काय कळत नाहीये, नेमकं काय चाललंय?
लोकसभा जास्तीत जास्त जागा जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही लढवतोय. दहा म्हणजे अठ्ठेचाळीस मध्ये बारा बारा चोवीस अठ्ठेचाळीस मध्ये दहाचा फॉर्म्युला आमचा आहे. म्हणजे बाकी दोन जे आहेत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने एक दोन ठिकाणी जागा घ्याव्यात आणि दहा ठिकाणी आमची मागणी आहे. त्यात आता महायुतीमध्ये ज्या ठिकाणी आम्हाला ताकद आहे त्या ठिकाणी महायुती आम्हाला जागा सोडेल अशी अपेक्षा आहे.
अनिल देशमुख असं म्हणतायत की मराठा आरक्षणाचा जो निर्णय घेतलाय तो आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच घेतलेला आहे.
मग अनिल देशमुख साहेबांनी हेच मीडियावर बोलण्यापेक्षा जर काल सभागृहात उठून बोलले असते तर त्याचा अधिक परिणाम दिसून आला असता. मराठा आरक्षणाचं विधेयक ज्यावेळेस मांडण्यात मांडलं जात होतं त्यावेळी खुद्द अनिल देशमुख साहेब बसलेले होते, मी गॅलरीतून पाहत होतो. त्याचवेळी त्यांनी उठून हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होता. नंतर बाहेर येऊन मीडियामध्ये बोलण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही.
तर काल आपण पाहिलं तर विधान भवनाबाहेर मराठ्यांनी जल्लोष केला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाले, मात्र अजित पवार गटाचा कोणताही नेता पाहायला मिळाला. तुम्ही काही नाराज वगैरे आहात का?
आता आम्ही महायुतीतलेच घटक आहोत, नाराज असण्याचा प्रश्न नाही. सव्वीस तारखेपासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, म्हणजे वोट अँड अकाउंट आहे. चार दिवस ते वोट अँड अकाउंट चालणार आहे आणि अर्थमंत्री म्हणून दादा त्याची तयारी करतायत, त्याच्यामुळे दादा दादांच्या कामात होते. आम्ही सर्व जल्लोषात होतो ना, फक्त माझ्या अंगावर तुम्हाला गुलाल दिसला नाही, पण आम्ही जल्लोषात होतोच की.
मिटकरी साहेब,
तुम्ही म्हणाल तर आज तो गुलाल पण घेऊन टाकतो.
शरद पवार गटातील दहा आमदारांना अपात्र का नाही केले या अनुषंगानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाला अजित पवार गटाच्या म्हणजे तुमच्याकडून उच्च न्यायालयात आव्हान दिलं गेलं आहे.
त्यावर आज चर्चा, मला वाटते निकाल पण येणार आहे की दहा आमदार म्हणजे मुख्य प्रतोदांनी व्हीप बजावल्यानंतर जर त्याचं उल्लंघन झालं असेल तर ते दहाही आमदार अपात्र का होऊ नयेत याकरता आज सुनावणी होणार आहे आणि त्याचा लवकर निकाल येईल आणि निकाल सकारात्मक येईल अशी अपेक्षा आहे.
राज्यसभेच्या निवडणुकी नाही, लोकसभा.
ठीक आहे.
झालं ना.